ग्रामसेवक गुरुनाथ वारंगडे यांच्या कार्यकाळात दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस दरम्यान अनेक मृत्यू दाखले रजिस्टरमध्ये नोंद न करता थेट वाटप करण्यात आले असल्याची माहिती उजेडात आली आहे. या प्रकारामुळे एक गंभीर प्रश्न उपस्थित होतो. मृत्यू दाखले ज्या पद्धतीने विकले गेले आहेत ते केवळ चुकीचे नाही, तर ते बेकायदेशीर, अन्यायकारक आणि गरीब जनतेच्या हक्कांची खुलेआम लूट आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील आसनगाव ग्रामपंचायतीमधून एक धक्कादायक आणि मनस्तापजनक प्रकार समोर आला आहे. ग्रामसेवक गुरुनाथ वारंगडे यांच्या कार्यकाळात दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस दरम्यान अनेक मृत्यू दाखले रजिस्टरमध्ये नोंद न करता थेट वाटप करण्यात आले असल्याची माहिती उजेडात आली आहे. केवळ वाटपच नाही, तर काही प्रकरणांमध्ये व्यक्तींची ओळखच बदलून दाखले दिल्याचं समोर आलं आहे. बापू महादू टोकरे या नावाच्या व्यक्तीचे नाव बापू महादू माच्छी असं बदलण्यात आलं, तर धाया महादू माच्छी यांचा मृत्यू दाखला तीस मार्च दोन हजार बावीस ला दिला, मात्र रजिस्टरमध्ये कोणतीही नोंद नाही. तसेच दत्तू महादू माच्छी यांचा दाखला दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये दिला, पण त्यांच्या नोंदी सुद्धा सरकारी नोंदवहीत नाहीत. या प्रकारामुळे एक गंभीर प्रश्न उपस्थित होतो. मृत्यू दाखले ज्या पद्धतीने विकले गेले आहेत ते केवळ चुकीचे नाही, तर ते बेकायदेशीर, अन्यायकारक आणि गरीब जनतेच्या हक्कांची खुलेआम लूट आहे. ही माहिती काही सामाजिक कार्यकर्त्यांनी माहिती अधिकार कायद्यातून मागवली आणि तिथून हा सर्व गैरप्रकार उघडकीस आला. विशेष म्हणजे हे मृत्यू दाखले जमीन नावे करण्यासाठी वापरण्यात आले आणि त्यामुळे आज काही खऱ्या जमीन मालकांना त्यांच्या जमिनीपासून वंचित राहावं लागतंय. आज त्या खऱ्या मालकांना तहसील कार्यालयात हेलपाटे मारावे लागत आहेत. लाच देणं हा नियम आणि न्याय मागणं म्हणजे गुन्हा असा अनुभव आज गावकऱ्यांना येत आहे. शासनाच्या यंत्रणांकडून सामान्य माणसांचं आयुष्य अक्षरशः धुळीला मिळत आहे. ही केवळ ग्रामसेवक गुरुनाथ वारंगडे यांची चूक नाही, तर तलाठी, मंडळ अधिकारी यांचीही यामध्ये स्पष्ट सहभाग दिसतो, यांचाही यामध्ये स्पष्ट सहभाग दिसतो. कारण एवढ्या गंभीर गैरप्रकाराला कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आळा घातला नाही, हीच मोठी बाब आहे. आम्ही न्यूज पोलीस रिपोर्टरच्या माध्यमातून हा गंभीर विषय तुमच्यासमोर मांडतोय, कारण गरिबांचा आवाज उठवणं हीच आमची पत्रकारितेची खरी दिशा आहे. या संपूर्ण प्रकरणात लवकरात लवकर चौकशी होऊन दोषींवर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर पुढे अनेक कुटुंब याच भ्रष्ट यंत्रणेच्या विळख्यात अडकतील. लवकरच या प्रकरणाचे पुरावे दस्तवेज आणि नवे खुलासे घेऊन आम्ही पुढची बातमी घेऊन येणार आहोत. News police reporter Madhav Tala, Dahanu.